Sonai Enterprises जे यूट्यूब चॅनल आहे त्यामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता महाराष्ट्र सरकारने आपल्याला एक नवीन वेबसाईट आणलेली आहे, भूमी अभिलेखची वेबसाईट, जिथे आपण 7/12 8 वगैरे जे आहेत ते आपण ऑनलाईन पद्धतीने काढू शकतो. यामध्ये मित्रांनो बघा, तुम्ही इथे डाव्या साईडला जर बघताय तर खूप साऱ्या सेवा त्यांनी इथे ॲड केलेल्या आहेत. इथे बघा, मी थोडंसं झूम इन करतो. इथे तुम्हाला दिसतंय सेवामध्ये 7/12 उतारा डाउनलोड आहे. यानंतर आहे 8 उतारा डाउनलोड करू शकतो आपण या वेबसाईटवरून. ferfar प्रत डाउनलोड करू शकतो या वेबसाईटवरून आपण. त्यानंतर आहे मालमत्ता पत्रक उतारा डाउनलोड. 7/12 फेरफारसाठी अर्ज ही ई हक्क इथून करू शकतो आपण, म्हणजे जुने जे सातबारे असतील त्यासाठी अर्ज आपण इथून करू शकतो. मिळकत पत्रिका ferfar अर्ज करू शकतो इथून. फेरफारची स्थिती काय आहे ते आपण इथून जाणून घेऊ शकतो मित्रांनो. अधिकार क्षेत्र जाणून घेऊ शकतो आपण इथून. यानंतर प्रलंबित दिवाणी न्यायालयीन प्रकरणे म्हणजे काय की जे प्रलंबित प्रकरणं आहेत, जे न्यायालयामध्ये गेलेले आहेत ते प्रकरणाची सुद्धा माहिती आपल्याला इथे भेटणार आहे. यानंतर ई रेकॉर्ड्स, ई नकाशा, mojni चा अर्ज सुद्धा आपण इथे करू शकतो, mojni प्रकरण सद्यस्थिती वगैरे. त्यानंतर mojni 2 असं त्यांनी एक पोर्टल तयार केलेलं आहे. ई पीक पाणी सुद्धा आपल्याला इथे दिसणार आहे. ई पीक पाणी केलेली आपण. आपली चावडी, ई चावडी, जमिनीचा महसूल भरणा इथे आपण करू शकतो, बरोबर. आता आपण ट्राय करूया मित्रांनो, सेवामध्ये आपण काय करूया, ट्राय करूया काहीतरी समथिंग. आता अधिकार क्षेत्र जाणून घेऊ. तर यावरती आपण क्लिक केलं मित्रांनो, नो your ज्युरिडिक्शन्स, बरोबर, व्हिलेज डिरेक्टरी आणि our web services या सर्व गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. आता आपण डिस्ट्रिक्ट किती आहेत, 36 आहेत, तालुका 358, गाव वगैरे सर्व गोष्टी इथे दिलेल्या आहेत त्यांनी, बरोबर. आता आपण नो your ज्युरिडिक्शनवरती जेव्हा क्लिक करतो इथे, बरोबर, इथे क्लिक करतोय, इथे आपल्याला जिल्हा निवडू शकतो आपण. property card आहे, सातबाऱ्यानुसार आपण सर्च करू शकतो, तर सातबाऱ्यानुसार आपण सर्च करूया. इथे बघा जिल्हा आहे, आपण रँडमली कोणताही जिल्हा निवडू शकतो. इथे तालुका आपण निवडूया. इथे गाव निवडायचं आहे मित्रांनो आपल्याला, कोणतं जे असेल गाव ते निवडायचं आहे आपल्याला. गट नंबर आपण समजा एक्झाम्पल पकडूया, एक गट नंबर, ओके. आणि इथे आपण करतोय सबमिटवरती क्लिक. तर बघा इथे आपल्याला काय असणार आहे, ज्युरिडिक्शन म्हणजे कोणाच्या अंडर येतं हे, mojni मातोरीमध्ये आहे, शिरूर कासारचं ऑफिस आहे मित्रांनो, दुय्यम निरीक्षक शिरूर कासारमध्ये या कार्यक्षेत्रामध्ये हे येतं, बरोबर. तर हे अशा प्रकारे आपण सर्च करू शकतो. या व्यतिरिक्त ई पीक पाणी आपण पाहूया. ई पीक पाणीवरती क्लिक केलं आहे आपण मित्रांनो. ओके, आता हे आपल्यासाठी नाही आहे, जे महसूल विभाग असेल त्यांच्यासाठी ही ई पीक पाणीचं करू शकतात ते. यानंतर ferfar प्रत, सातबारा उतारा या सर्व गोष्टी अगोदर पण होत्या, पण आता थोडीशी वेगळी वेबसाईट आलेली आहे, त्यामध्ये एकाच वेबसाईटवरती सर्व गोष्टी दिसत आहेत. आता प्रलंबित दिवाणी न्यायालयीन प्रकरणे यावरती क्लिक केलं आपण मित्रांनो. ते बघा property card आणि सातबारा या दोन गोष्टीवरून आपण ते चेक करू शकतो. सातबारावरती क्लिक करूया. आपल्याला जिल्हा निवडायचा आहे, जो तुमचा जिल्हा असेल तो निवडूया. इथे तालुका निवडला आहे, इथे आपल्याला गाव निवडायचं आहे, इथे सर्वे नंबर निवडूया जो असेल तो. आता एक्झाम्पल आपण एक करतोय. ओके, एक निवडलाय आणि सर्चवरती क्लिक केलं तर काय माहिती उपलब्ध नाही, म्हणजे केसेस नोंदीचे कामकाज चालू आहे, सध्या याच्यावरती माहिती उपलब्ध नाहीये, बरोबर. यानंतर इथे ई mojni साठी अर्ज करू शकता तुम्ही मित्रांनो. आता ई mojni वगैरे आधी त्या गोष्टी नव्हत्या, ई mojni साठी अर्ज करतोय आपण इथे. तर यावरती सुद्धा इथे नवीन वापरकर्ताची नोंदणी करू शकता, म्हणजे आता आपल्याकडे आपण नोंदणी केलेली नाहीये, तर इथे नवीन वापरकर्ताची नोंदणी म्हणजे mojni करायची असेल तर तुम्ही या लिंकवरती जाऊन लॉग इन वगैरे करू शकता मित्रांनो. म्हणजे तुम्हाला एकंदरीत ही वेबसाईट जी बनवलेली आहे सर्व प्रकारचे जे कामं आहेत महसूल म्हणजे जे जमिनीच्या रिलेटेड असतील ते सर्व प्रकारचे कामं हे एकाच वेबसाईटवरून होणार आहेत मित्रांनो, बरोबर. यामध्ये बघा सातबारा उतारा डाउनलोड आहे, 8 उतारा डाउनलोड आहे, ferfar, मालमत्ता पत्रक, सातबारा, मिळकत पत्रिका करू शकतो आपण डाउनलोड. यानंतर खाली दिलं येते ferfar स्थिती, अधिकार क्षेत्र, प्रलंबित दिवाणी न्याय प्रकरणे, अभिलेख पडताळणी, ई अभिलेख, ई नकाशा, यानंतर ई mojni, ई क्यूजे कोड, ई पीक पाणी, आपली चावडी, ई चावडी, महाभूमी API सेवा. या व्यतिरिक्त बघा संख्यात्मक माहिती म्हणजे काय की आजचे डाउनलोड झालेले सातबारे 8 वगैरे जे आहेत ते किती आहेत हे सुद्धा त्यांनी त्या पोर्टलवरती डे टू डे अपडेट होतोय मित्रांनो. बघा खाली तारीख दिसत असेल तुम्हाला 11/2/2005 2025 5/31 म्हणजे एक 7-6 मिनिटापूर्वीची हे अपडेट आहे, तुम्हाला इथे दिसत असेल, थोडंसं लोड होते त्यामुळे. अशा प्रकारचे वेगवेगळे कामं तुम्ही एकाच वेबसाईटवरून करू शकता मित्रांनो, बरोबर.
आता हा व्हिडिओ फक्त बेसिक नवीन वेबसाईटच्या माहितीसाठी होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे आमचं चॅनल आहे Sonai Enterprises याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा पोहोचवा. यावरती जेवढेही व्हिडिओ टाकले जातात त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे सुद्धा कळवली जाईल आणि यामध्ये ज्या सेवा असतील त्या सेवासुद्धा तुम्हाला त्या सेवाचा लाभ घ्यायचा असेल तुम्हाला पूर्णपणे मदत मिळेल Sonai Enterprises. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना.